नाट्यदिंडीमध्ये बरेच कलाकार समाविष्ट झालेले आहेत आणि माझ्या सोबत vaibhav दादा आहेत आणि त्यांनी खास पालखीला खांदा देण्याचा मान एक मिळालाय. vaibhav दादा, कसं वाटतंय, 100रावं संमेलन आहे?
खूप आनंद वाटतोय की मराठी नाटक ही मराठी माणसाची अस्मिता आहे, अभिमान आहे. तुम्ही बघाल तर भारतामध्ये कुठेही मराठी नाटका इतकं नाटक होत नाही. गुजरातमध्ये थोडंफार होतं किंवा बंगालमध्ये थोडंफार होतं, पण फुलफ्लेज आपण नाटक आठवड्याचे 3-4 दिवस मराठी नाटक होतं थिएटर्समध्ये आणि लोक ते पाहायला येतात आणि हाऊसफुल गर्दी असते नाटकांना. सध्या माझी 3-3 नाटकं चालू आहेत, वाडा चिरेबंदी, त्याच्यानंतर संजा छाया आणि मर्डरवाले कुलकर्णी. सो मला वाटतं ही एक फार अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही मराठी नाटक करताय, जी एक जिवंत कला आहे. मराठी नाटकाला मुळात पर्याय नाही आहे. म्हणजे टीव्हीला काय सिनेमांना काय पर्याय आला, टेलिव्हिजन आला, टेलिव्हिजनला OTT आला. सो मराठी नाटकाला फक्त अजून चांगलं नाटक, चांगलं नाटक हाच पर्याय आहे असं वाटतं मला. ती जिवंत कला आहे आणि ती अनुभवायला सगळे येतात आणि मला अभिमान वाटतो की मी मराठी रंगभूमीवर सातत्याने एक बरं काम करण्याचा प्रयत्न करतोय.
vaibhav दादा, एकतर 100रावं संमेलन आहे, त्याच्यामुळे खास आहे, 5 महिने हे संमेलन होत आहे. काय खास तुम्हाला वाटतं अजूनही नाटकांच्या गोष्टी किंवा रंगकर्मींसाठी, नाट्यकर्मींसाठी व्हायला हव्यात, अशा कुठल्या इच्छा आहेत का?
इच्छा नाही, मला असं वाटतं की मराठी नाटक जेवढं आपल्याकडनं प्रमोट व्हायला पाहिजे तेवढं होत नाही की काय, मला असं वाटतं. ते प्रमोट व्हायला पाहिजे, तळागाळात ते गेलं पाहिजे, नाटकाचे प्रयोग गावोगावी झाले पाहिजेत, लोकांनी रसिकांनी ते पाहिलं पाहिजे आणि कलाकारांनी ते सादर केलं पाहिजे असं मला वाटतं. मराठी थिएटर्सच्या अनेक गोष्टी कंप्लेंट्स आहेत, पण त्या सध्या काय म्हणतो आपण त्याला, त्याच्यावर काम होत आहे. खूप चांगली थिएटर्स आता सध्या पुन्हा नव्याने बांधली जात आहेत. सो मला वाटतं ही फार छान गोष्ट आहे आणि मराठी नाटकाचा प्रेक्षक घडत राहिला पाहिजे, त्यासाठी रंगकर्मींनी काम केलं पाहिजे असंही मला वाटतं.
आणि माझ्या मते नाट्यदिंडीमध्ये सहभागी होणारे कलाकारही फार खूप कमी येतात. सगळ्यांची अशी ओरड असते की कलाकार बघायला मिळावेत, यासाठी ते नाट्यदिंडी बघत असतात. काय वाटतं तुम्हाला, प्रत्येक कलाकाराने वेळ देऊन या नाट्यदिंडीत सहभाग घेतला पाहिजे का?
नक्कीच घ्यायला पाहिजे. याचं कारण हे आपलं नाटक आहे. नाट्य परिषद ही आपली मातृसंस्था आहे. आपले हक्क, आपले अधिकार हे सातत्याने नाट्य परिषद सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असते. सो मला वाटतं प्रत्येक रंगकर्मीने एखाद दिवस का होईना पण संमेलनामध्ये सहभागी झालं पाहिजे असं मला वाटतं.
आणि नाट्यदिंडी हा अनुभव एक वेगळा असतो vaibhav दादा, आणि त्याच्यात तुम्हाला पालखीला खांदा द्यायचा मान मिळाला, एक वेगळं प्राऊड फिलिंग असतं, अभिमानाची गोष्ट असते मराठी सगळ्यांसाठीच.
हो हो, नक्कीच नक्कीच.
मला वाटतं आता बरीच अजून पुढे आपली पालखी चालली आहे आणि नाट्यदिंडी चालली आहे. तुम्ही पण आस्वाद घ्या. आम्ही बघतोय प्रेक्षक तुम्हाला येऊन भेटतायत, तोही एक वेगळा अनुभव असतो vaibhav.
हो हो, प्रेक्षकांना असे आम्ही कधी रस्त्यावर फिरताना दिसत नाही. दिंडीच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडमध्ये अनेक लोक सहभागी झालेले आहेत. या दिंडीमध्ये अनेक शाळांची मुलं आहेत. सो मला वाटतं तोही एक आनंदाचा भाग आहे आणि प्रेक्षकांना असे कलाकार फिरताना दिसणं ही एक फार पर्वणी असते त्या अर्थाने. सो मजा येते आम्हाला आणि त्यांनाही. Yes.
Thank you so much Vaibhav Dada, interview दिलात त्यासाठी. Thank you.